रवींद्र धंगेकर यांनी रस्त्यावर उतरून अवैध व्यवसायासह पोलिसांना व राजकारण्यांना केलं टार्गेट. पुण्यातील पोर्शे कार प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. या खुलाशांमुळे शासकीय यंत्रणा कशी बरबटली आहे हे पाहायला मिळतंय. पोर्शे कार अपघात प्रकरण हे माध्यमांनी उचलून धरल्यानंतर आता पोलिसांनी तातडीनं कारवाया करण्यास सुरुवात केली आहे. माध्यमांनी जेवढं हे प्रकरण लावून धरलंय तितकंच हे प्रकरण आणखीन एका व्यक्तीने लावून धरलंय. त्यांचं नाव आहे रवींद्र धंगेकर. हे प्रकरण समोर आल्यानंतर थेट पुणे पोलीस आयुक्तांची बदली करण्याची मागणी ही धंगेकरांनी केली. या प्रकरणात जसे रोज नवनवे खुलासे होत आहेत त्याच पद्धतीनं रवींद्र धंगेकर देखील रोज नवा मुद्दा घेऊन रस्त्यावर येत आहेत आणि आंदोलन करतायत. त्यामुळे रवींद्र धंगेकर अग्रवाल प्रकरणात इतके आक्रमक का झालेत, नेमका त्यांचा अजेंडा काय आहे हे समजून घेऊयात. पुणे अपघात प्रकरण तापताच रवींद्र धंगेकर देखील आक्रमक झाले. पोलिसांनी एफ आय आरमध्ये तीनशे चार कलम न लावल्यामुळं अल्पवयीन मुलाला जामीन मिळाल्याचा आरोप धंगेकरांनी केलाय. कार्यकर्त्यांना घेऊन ते थेट येरवडा पोलीस स्टेशनमध्ये धडकले. तिथे त्यांनी आंदोलन केलं आणि कारवाईची मागणी केली. या प्रकरणात करोडो रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप देखील धंगेकरांनी केलाय. धंगेकरांची थेट पोलीस आयुक्तांच्या राजीनाम्याची मागणी केली. या प्रकरणात रवींद्र धंगेकर रोज आवाज उठवत आहेत. ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी सातत्यानं प्रशासनावर टीका केली. सुरुवातीला एफ आय आरमध्ये तीनशे चार कलम न लावल्यामुळे मुलाला जामीन मिळाल्याचं त्यांनी लावून धरलं. त्याचबरोबर दोन एफ आय आर का करण्यात आल्यात असा सवाल देखील धंगेकर यांनी उपस्थित केला आहे. पोर्शे अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाला चौदा तासात जामीन मिळाला. जामीन देताना त्याला काही अटी घालण्यात आल्या होत्या. त्यामध्ये निबंध लिहिण्यास देखील सांगण्यात आलं. धंगेकरांनी ज्या ठिकाणी अपघात झाला त्याच ठिकाणी निबंध स्पर्धा आयोजित केली आणि पुणेकरांचं लक्ष या घटनेकडे वेधून घेतलं. हे सगळं सुरू असताना धंगेकरांनी त्याचा मोर्चा राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे विभागाकडे वळवला. धंगेकरांनी सुषमा अंधारे यांच्यासोबत थेट अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये धडक घेतली. अनेक अधिकारी हे हप्ते घेऊन बार पबवर कारवाई करत नाहीत असा आरोप त्यांनी केलाय. कोण किती हप्ते घेते याची संपूर्ण लिस्टच धंगेकरांनी वाचून दाखवली. त्याचबरोबर अधिकाऱ्यांना या सगळ्याचा जाब देखील विचारला. त्यातच पुणे विद्यापीठातील वसतिगृहात गांजा सापडल्यानं धंगेकर हे आक्रमक झालेत. त्यांनी कुलगुरूंची भेट घेत कारवाईची मागणी केली. त्यामुळे पुणे प्रकरणानंतर धंगेकर चांगले चर्चेत आले. धंगेकर आताच का आक्रमक झाले, धंगेकरांचा नेमका अजेंडा काय आहे, असे प्रश्न देखील या निमित्ताने विचारले जातात. खरं तर पुणे अपघात प्रकरणाच्या आधीपासूनच पुण्यातील बार आणि पब संस्कृतीच्या विरोधात धंगेकर नेहमीच आवाज उठवत आलेत. पुण्याची संस्कृती, पुण्याची तरुणाई या बार आणि पबमुळे बिघडत असल्याचा आरोप सातत्यानं धंगेकर यांनी केला होता. त्याविरोधात वेळोवेळी धंगेकर आवाज देखील उठवत आलेत. अनधिकृत बार आणि पबच्या विरोधात त्यांनी अनेकदा निवेदनं देखील दिली आहेत. त्यासोबतच ललित पाटील प्रकरण देखील धंगेकर यांनी लावून धरले. पुण्यात ड्रग्जचं रॅकेट सुरू असल्याचा आरोप धंगेकरांनी केला होता. अधिवेशनात देखील त्यांनी पुण्यातील वाढत्या ड्रग्ज प्रकरणी आवाज उठवला होता. रात्री उशिरापर्यंत बार आणि पबला सुरू राहण्यासाठी देण्यात येणाऱ्या परवानगीबाबत धंगेकरांनी अनेकदा आक्षेप नोंदवलाय. एकूण काय तर पब आणि बार आणि ड्रग्ज प्रकरणामुळे पुण्याची संस्कृती बिघडते आहे असं सातत्यानं धंगेकर सांगत आले. अल्पवयीन मुलं या संस्कृतीमुळे वाया जात असल्याचं देखील धंगेकर वेळोवेळी म्हणत आहेत. पुणे अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलानं दारू पिऊन दोन लोकांचा जीव घेतल्यानं धंगेकरांनी धंगेकरांच्या या आरोपाला धार आले. त्यामुळं केवळ या प्रकरणासाठी नाही तर आधी देखील धंगेकर या प्रश्नासाठी अग्रभागी असल्याचं समोर आलंय.